हा नाग घरात जाऊन बुटात बसला. लय मालक वराड आलं, तुमचा बाहेर तर होता. चला आता रेल्वे आल्या, रेल्वे बघत बसू नको, साप पकड मग रेल्वे. कुठं आहे? दिसली काय? दिसली काय रेल्वे? गाडीचा स्विच तर बंद. छान असं मित्रांनो, मळ्यात कसा सुंदर बंगला बांधलेला आहे बघा. शेतकरी राजा आहे महाराष्ट्राचा हे सिद्ध होतंय.
2 मीटर. हा, तीच की 2 मीटर, दोन डबा आहेत की माझ्याला दिली की दोन.
नमस्कार साहेब, वेळ झाला बरं का माझ्याकडून.
गाडीतच आहे बघा शेट.
बुटात जाऊन नाग बसला, लय दंगा करायले. तुमचा बाहेर तर होता, बंगल्यात गेला.
झाले आत्ता.
कवट्यात.
5 मिनिटं झाले. मशीन काढून आलो काय?
आपण ते शेततळ्यात पकडलं होतं एकदा माहिती आहे का?
लय दिवस झालं सर, 4 वर्ष झाली या गोष्टीला.
इकडे लावून द्या माझ्या.
आम्ही त्यावेळी नुकतंच सर्पमित्र झालतो, नुकतं कामाला सुरुवात होती.
थांबा, बाबू इकडं साईड थांबा, थांबा.
नाही नाही, जाते काढते.
ह्याच्या खाली आहे, त्या पत्र्याच्या बरोबर मध्ये आहे. कारण हे पत्र काढलं नाही, त्याच्यामध्ये होतं इथं.
या काम झाले.
भैया ती उचल रे पत्रा.
पत्र काढल्यावर खाली गेलाय. बाबू हे काढ, काढ बाबू.
नागच आहे सर, नाग सापच आहे.
नागच आहे बघितलंय, पण तो त्याच्यात अलीकडे
श्रद्धा तू पलीकडल्या बाजूला जा, साप इकड धरू नको, तिकडे विटा काढायला लागतील तिकडे गेल तर तू पलीकडे हो, ते पलीकडलं काढ.
म्हणजे काढू द्या, बाबू, काढ. त्या पत्र्याच्या मध्ये आहे बरोबर. हे मुळं
कुठं आहे बघा बरं,
बाबू तिकडं तिकडं होतं पत्र.
आहे का ग?
ओढ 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 मध्ये खाली उचल उचल उचल.
त्या साईडला
कुठं आहे का?
पत्र लांब हे करा पुढे पत्र लांब लांब लांब.
श्रद्धा तू ह्या साईडला हो,
त्या पत्राच्या खाली गेला. लांब लांब.
पलीकडे जा. ते लोखंडी बार राहते तर थांबमध्ये लागेल कालच्या वाणी बाळा.
हे ते बार काढू दे, बार काढू दे.
नको नको नको, धरते
ते पत्र उचला.
अरे बाबा,
उचला की.
अरे ऐक बाबा, माझं इकडून वर वर उचला पडून कळतंय लगेच.
जरा एक काम करता.
बुडबुडीचं झाली बरं का श्रद्धा. सब अँगल लागला एक. लक्ष ठेव श्रद्धा, बघ.
हाय हाय हाय.
श्रद्धा, पलीकडे ये.
नाही,
जात नाही, निघत नाही.
मी नाही नाग नाही.
नाग आहे.
नाग आहे काय?
पुढं पान लागेल बाळा. नागच आहे. साहेबांनी बरोबर ओळखला.
अति हालचालीवर लगेच.
आता बरं मागे
शेततळ्यातला लई वीग झालता सर एकदम.
शेततळ्यातला काढलेला.
हा, आणि तुमच्या लक्षात आलं, अशा अडखळ निर्माण केली की अशा ठिकाणी सिच्युएशनला येऊन बसते तसं साप.
होय, लगेच म्हणजे हालचालीवर लगेच ओळखलं तो.
त्यावेळी बंगला नव्हता साहेब, हा नंतर बांधला.
नंतर मारलं आता 2 वर्ष.
आता तूर्त आम्ही लक्षात आलं की ढालेवाडी येते मित्रांनो. हे ढालेवाडीच हद्द येते ना, ढालेवाडीच एकदम. साहेब 3 कॉल आल्यानंतर आम्ही पण नाही हो काय करू शकत. आणि कसं आहे साहेब, संसार बघायचा आहे आणि मग हे कार्य करायचं आहे, त्रास होतोय त्यामुळं.
त्याला धोका वाटल्यानंतर तो फणा काढतो. नाही काढत.
त्याच्या पुढे या ना सर, तुम्ही काढतोय की चावत नाहीये.
माझी आहे.
मादी कशावरनं ओळखायची सर? जे खाली असते नागाचे.
गाडीवर बघितलं काय?
मोठा.
लय मोठा आहे लागा गाडी. गाडीवर.
काल तर नागपंचमीला गावाय पाहिजे होतं.
हा, खाल तर गावायला पाहिजे तर नागपंचमी दर्शन झालं असतं.
गावात आमची मोठी नागपंचमी असते.
हा, गावात काल्पनिक सापाची पूजा करतात ना सर?
मोठी नागपंचमी असते, मोठी असते नागपंचमी.
मोठे असते. अरे वा, अरे अरे,
200-300 महिला असतात गावात.
आणि हे जरा साहित्य तुम्ही ना म्हणजे जरा कमी करा, अडचण करू नका. अडचण केली ना म्हणजे सापांना बसायला जागा राहतो, त्याच्यामुळे तो घुसतो.
कुठं ठेवूया मग?
हा तर विषारी नाग आहे. आणि इथं एक ठीक आहे, पण ते साहित्य घराच्या साईडला आहे ना, ते जरा हे करा.
ते आता काढून काढून घ्यायचं सगळं.
बस.
हा, आणि हा नाग आहे, विषारी नाग आहे. आणि इथं पत्र साहित्य ठेवलेलं, त्याच्या खाली तो म्हणजे सेफ असा त्याला जागा होती, त्याच्यामध्ये येऊन बसलेला. आणि हा नाग विषारी नाग.
सरांनी लक्ष छान ठेवलं.
हा.
आणि 4 वर्षाच्या पूर्वी एकदा सरांनी शेततळ्यातला पहिला ढालेवाडी गावातला पहिला साप वाचवला तो सर तुम्ही.
होय, आपण शेततळ्यामध्ये पकडला होता.
आम्हाला ढालेवाडी सुद्धा माहीत नव्हती, याचा रस्ता माहीत नव्हता 4 वर्षाच्या पूर्वी. त्यामुळे मी सरांचं माझ्या चॅनलवर अभिनंदन करतो. प्रत्येकाची जबाबदारी आहे सर की हा अन्न साखळीतला महत्त्वाचा घटक आहे साप, त्याला वाचवलं. आणि सरांचं माझ्या चॅनलवर शतश अभिनंदन करतो. तब्बल 4 वर्षांनी तुम्ही साप वाचवलाय आणि तो पण नागच वाचवलाय. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.